मी जवाहर विद्यालयाची विद्यार्थिनी. सर्वांना नमस्कार. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या आणि अठरा दारिद्र्य उराशी असणाऱ्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या निवर्ण व्यवस्थेच्या चौकटीमध्ये पेडलेल्या सर्व बांधवांच्या ज्या महापुरुषाने उद्धार केला ते म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पवित्र स्मृतीस मी आराध्य प्रशांत खरात सर्वात प्रथम या ठिकाणी अभिवादन करते. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले हे एक महान समाज सुधारक, शिक्षणप्रेमी आणि थोर विचारवंत होते. महात्मा यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होय. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव होते. ज्योतिबांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी झाला. मित्रांनो, त्या काळी शिक स्त्रियांना शिक्षणास मनाई होती. अशा वेळी महात्मा फुले यांनी सर्वप्रथम सावित्रीबाईंना शिकवले. त्यानंतर मुलींच्या शिक्षणासाठी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. विधवा विधवा विवाहास प्रोत्साहन दिले. महात्मा फुले यांनी आयुष्यभर मुलींच्या शिक्षणासाठी, महिलांच्या आणि गोरगरिबांच्या उन्नतीसाठी कार्य केले. जन जनतेने मुंबईतील सभेत अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांना महात्मा ही उपाधी दिली. अशा महान समाज सुधारकाचे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुणे येथे निधन झाले. शेवटी एवढेच म्हणेन, अठ्ठावीस नोव्हेंबर दिवशी फक्त शरीर संपलं होतं. अठ्ठावीस नोव्हेंबर दिवशी फक्त शरीर संपलं होतं, विचार नाही. परत एकदा ज्ञानाच्या अथांग सागरेला विनम्र अभिवादन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी.